इकडे संजय राऊतांच्या विरोधात कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे आक्रमक झालेत. आनंद दिघेंबाबत केलेल्या वक्तव्याचा मोरेंकडून समाचार घेण्यात आलाय. राऊतांना घरात घुसून मारू, संजय राऊतांनी पक्ष संपवायची सुपारी घेतली असं राजेश मोरे म्हणाले.
जे देवासमान असतात, धर्मवीर आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे तर आम्हाला देव आहेतच, ते कोणाला टाळताच येणार नाही. ते महाराष्ट्रासाठी नाही, संपूर्ण देशासाठी, देशाच्या बाहेर राहणारे भारतीय लोकांसाठी पण बाळासाहेब आपले दैवत्व आहे. त्यांनी सांभाळून बोलावं, नाहीतर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी.
फक्त दम असेल तर मारून दाखवावं. हा हे आता माझी पण चॅलेंज आहे त्यांना. जर अशा पद्धतीनं मोरेमध्ये दम असेल तर मला असं वाटतं अशा पद्धतीनं नुसते डोळे उचलून दाखवावं, बाकी तर पुढची गोष्ट फार पुढची आहे. चॅलेंज आहे त्यांना की असं करून दाखवावं.